मग आईची आंघोळ झाली. अरे किती जाडी झाली काल बघितली का मी?
सगळं सगळ्यांच्या आंघोळी झाल्या.
सगळ्यांच्या पण दात घासले का?
डबल पोहे पण खाल्ले त्यांनी.
डब डब्बल लुटले का काय सोयरा आमच्या?
डबल.
हा.
<laughs>
खोटं बोलते.
मटणं खावायचेत ना खोबरा किसा. चला आता मानगाव ते पनवेल पोचायला आम्हाला वाजलेत पावणे आठ. हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये परत. आज मॉर्निंग झालेली आहे कालची. कालचा ब्लॉग बघितला असेल पोपटीचा. आणि आता आम्ही जस्ट आलो आहे आता प्रियाच्या मामाच्या घरी.
प्रियाच्या प्रियाच्या माहेरी.
माहेरी मामाचंच घर आहे ना,
मामाला कसं तिच्या आईचं.
आईचं घर आहे. हो हो,
मामाच्या घरी आले, प्रियाच्या मामाच्या घरी आले,
प्रियाच्या घरी.
प्रियाच्या घरी. हमको क्या मालूम, हम नया है.
प्रियाचं घर आहे.
चला सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झालेल्या आहेत, नाश्ता चालू आहे. डबा के नको नको कशाला, नको नको.
प्रियाच्या मामाच्या घरी आले.
प्रियाच्या दाद्या घेतली का?
ए घ्या चला.
दाद्या घे.
फोटो काढला, चालू केलं.
चालू केलं का?
बिस्किट अजून लागत आहे बिस्किट.
घ्या. दोन्ही बाल बसले खाली,
मी पण बसले.
दोन्ही बाल खाली बसले.
बहिणी घ्या तुम्ही, आता खाणार नाहीत ना. आता आम्ही बसू.
वहिनी कांदे पोहे खात नाही.
हा एक विषय वेगळा.
काय पोरांनो, कांदे पोहे कसे आहेत?
मस्त.
आईने केलेत, आईने केलेत. फायनली स्वाती बरे आहेत का? छान आहेत.
म्हणजे माझी गुड मॉर्निंग झालेली आहे. काल पप्पाला घराच्या बाहेर काढलं लागते.
ए तू पप्पांना बाहेर काढलं रात्री?
जा बोललीस ना मला.
हा
ए काय करते गुंजू? गुंजिका,
ए बंद कर, बंद कर, दादूच्या हळू.
गुंजिका काय करते?
ओय, पप्पांना टेबल घेऊन गेली. मग पप्पा रात्री का कुठे होते झोपायला? ही माझी कॉफी स्पेशल. चहा पण दादाला
हात धु, हात धु.
देऊ फुल भरून देऊ?
नाही बस.
घ्या.
हात.
थोडेसे घेते.
चला आता जास्त सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे, आता जाऊया मामाकडे. चला.
मामाकडे उतारा घ्यायला.
हा तिथं नको.
चला चला
चला.
लगेच येईल, निघेल निघेल. नाही नाही, नंतर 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 तू धाव करून घे.
पुढच्या वेळी इथे देऊया.
काय हा.
गच्ची दिली तरी चालेल. दरवाजा मस्त वाटतो.
हा बनवून घेतलं इकडे.
पुस्तक आता सगळेच घे नको.
आता सगळे
ए,
तिने गालावरती आठवले.
काय नाही.
पाय घ्यायचं दीदीचं, पाय घ्यायचं, पाय घ्यायचं, पाय.
उमेश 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 सेम लहानपणी असं होता. आम्ही त्याला बॉबी बांधायला.
हे आता चालू दोघींनी बांधत असतो.
ना, आता केस नाहीत.
आज केस कमी घे.
हा सेम उमेश.
पण ही आहे ना, आता ही प्रॉब्लेम आहे, ही केसाला हात लावून देत नाही. आता मायराचे केस कमी ती बांधून देते ना.
हो. मी तेच वहिनीने बोलली की एवढी चटपटी तर कशी बांधते?
हे आता गेल्या आठवड्यात गेल्या आठवड्यात हे चाकून आले मी तिला. काय कारण उपयोगच नाही.
हा.
ती ठेवत नाही केस, फक्त शाळेत जाते वेळी बांधून येते, येते वेळी ते सगळं काढून असे असतात, असे बो असे हातात असे हे घे आई, हे घे.
झालं झालं काम.
शाळेत.
आता जस्ट आलो आहे घरी, आंघोळ वगैरे नाश्ता बिष्टा करून, कारण की मामाकडे पाणीच नाही है ना. चला बॅगा बिगा <laughs> घेऊन आलं.
ए, इंजेक्शन घ्या जरा सगळ्यांनी.
आह मामाने शेंगा विंगा सगळ्या तोडून ठेवल्या, झाडच तोडला वाटतं.
आम्ही असं फेकून मारतो.
आत्याने आंघोळ केली का नाही? आत्या
गेली ती लोक कुठे? नाही जातील.
आत्या आंघोळ केली का नाही?
हो, मी केली बाबा.
आला पाणी?
आम्हाला जर जायचं नसतं ना तर तुम्हाला जेवायला आम्ही इथे बोलवलं असतं.
मग आईची आंघोळ झाली. अरे किती जाडी झाली काल बघितली का मी?
सगळं सगळ्यांच्या आंघोळी झाल्या.
सगळ्यांच्या. पण दात घासले का?
डबल पोहे पण खाल्ले त्यांनी.
डब डब्बल लुटले का काय सोयरा आमच्या?
डबल.
हा?
खोटं बोलते.
अरे काय, तर मी आता तोंड धुवून घेतो. फार तुम्हाला एक पेशंट आहे करून येतो. नाही आंघोळ नाही करत आज, गोळी घेतो आंघोळी, दात घासतो फक्त. आणि मला एखादी भाकरी दिली तर बरं होईल.
चला, मी बसलोय पाळण्यामध्ये आणि आमची शानू धो धोका धोका आम्हाला देते. ना? ए. दाद्या, काय विषय? कुठे होतोय? फ्रीजर मध्ये बा म्हटलं खावायचेत ना खोबरा किसा. वहिनी शेंगा पॅक करताय गावाला नेवाला.
तुमचेच आहेत, तुमचेच आहेत.
हम्म आमचंच आहे. पिशव्या आहेत का तेवढ्या मोठ्या?
हो?
पिशव्या आहेत तेवढ्या मोठ्या नेवाला?
वहिनीने पाठवलेले ना.
केस केस.
गेल्या का इतक्या? तुम्ही झाले ना
हा एक खोबरा मी किसलाय, आता एक खोबरा दादा किसतोय. हो, चला आजचा मेनू पण काय, चिकन, कलेजी पेटा, मटन. काय खरं नाही, पोटं फुगलेत खाऊन खाऊन.
हो, इथे मी उपमा पण बनवते. इथे मी उपमा बनवते.
उपमा
मामाने
मग आम्हाला भाकरी पाहिजे.
नाही.
नको बापू, आम्ही केलं आम्ही.
बाय म्हणजे बारा वाजले,
हो हो, झालं आता. आता काय करणार?
आता फक्त पुऱ्या झाल्यात, बाकी सगळं झालंय.
अगं आता गाडीचा टायमिंग आहे ना, टाइमवरती नाही गेलं तर गाडी जाईल.
झालंय, हा पुढे झालंय.
चला पुऱ्या रेडी झालेल्या आहेत, मटन पण ready.
Fifteen minutes later.
तो फोटो काढला बघ ना.
कुठला? चला जस्ट आम्ही आता निघालो आहे, मानगाव बस स्टॉपला आहे. बाकीचे गँग येते पाठीमागून.
काय बघून आले?
काय कलेमीने खाऊन आलात?
आणि आम्हाला नेलं नाही. अरे त्याला म्हटलं वी- तीन वीस ची गाडी आहे, आता हे बोलले तीन चाळीसची. तर तुम्ही एवढा लवकर कशाला निघाल तुम्ही पण?
आम्ही मस्त बी एच
तुम्ही बोले जायचं पण आम्ही गेलो.
अरे हा,
के बघून आलो.
मग अजून लेट यायचं ना, वीस मिनिटं बाकी आहेत अजून.
मग ते भाई बोले चला मग आता हॉस्पिटल तरी बघायला. त्याच्यावरती काल तुम्ही एवढं बोले बघून म्हणून तर घेऊन गेलो तुम्हाला.
फुल गरम. चला आता मानगाव ते पनवेल पोचायला आम्हाला वाजलेत पावणे आठ. सगळे वैतागलेत. झाले पिकनिक? आली मजा?
मन भरलं, मन भरलं. हिला हिला हिला
मन भरला.
अशी
आता येताना चांगली झाली बघ ना.
चांगली झाली, पण आता जाताना नाही जाणार.
अजून?
दमली ती.
हा.
घ्या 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 कोल्ड्रिंक.
धक्का मारायची गरज नाही. Bye bye bye
चला आता आमचा पुढचा स्टेशन आलेला आहे नेरूळ. आम्ही आता नेरूळवरून ठाण्याला जाऊ. हे जातील पुढे आता. Bye bye. एक मिनिटासाठी गाडी गेली ठाणा नेरूळ.
पोरी पोरी नाही ते घे थोडंच आता.
दमले सगळे. कसा एक्सपिरियन्स? हा
याची चकली बिकली चकली
गाडी गेली आपली, गाडी गेली आपली. शे आता पंधरा वीस मिनिटं थांबायला लागेल.
हा त्या कशाला का करवटे राहू दे.
चला आता आठ वीसची ठाणा भेटलेले. आता जाऊया डायरेक्ट घरा घरा. काय फुटकं वांग घरा घरा.
ही ही बोलते एक मिनिट उद्या बाहेर म्हणजे मला जायला पाहिजे.
काय चला फायनली गाडी सुटलेली आठ वीसची. चला आता कधी भेटायचं? नऊ मार्च.
काय काय काय
काय
त्या दिवशी तुम्ही
तुम्ही आमच्या घरी या.
Bye bye. आता भांडूप येईल, ठाणा येईल आधी, ठाणा.
आमच्या नऊ मार्चला ये आमच्याकडे महिलांचा कार्यक्रम आहे.
आठ मार्चला आहे.
हा, तर तुम्ही या.
तुम्ही या. फ्री म्हणजे काजू कतलीमध्ये डिस्काउंट भेटेल.
नऊ वाजता कार्यक्रम असतील आपल्याकडे.